पुण्याला त्या पाटलानं.
कोण कोण आलं पाहिजे पाहिजे निवडून?
आता मी काय सांगू कोणी येतच आता या बंड्यानं पाटलानं हे दोघांना दोघांना एक पद मस्त चिवडा नेला पोताभर.
कोणा
हो का?
हं.
तू आपल्या गावातून तुम्हीच आहे
मी साव मी साव पुढारी माणूस सप्पा गेले कलनले.
हम्म.
आम्ही एका दावांच्या का नाही तुम्हासारखे आम्ही असे पोर होतो फार ये गल्ले. आता मीच राहिलो.
हा बारू कल्ला आहे ना?
हां
बारू कल्ला आहे ना?
हां तो आहे समजा असं नाही तर मग तो लहान होता.
पा बरं, ते- तुम्ही टणकेही आहे एवढे वयाचे असून.
हां
आता किती शंभर कसं आहे ना वय?
आता म्हणते बाबा लोक आता ह्या आपल्याला शंभरावर जाशील म्हणतात मला.
हिचं वय किती कसं?
<laughs>
<laughs>
हे असं सत्तर एक वर्षाची.
झाला.
बोला ना, अजून काही बोलायचं की नाही का तुम्हाला? काही वाटते का?
हा.
क- काही वाटते तुमच्या काही अपेक्षा की नाही का शासनाकडून?
हं.
हो.
तुम्हाला काही वाटते का शासनाने मदत घेऊन काही पाहिजे का तुम्हाला?
पाहिजे का?
दोन टायमाचं जेवायला घेऊन काही पाहिजे का?
हो.
नुसती एसटी फुकट केली, तुम्हाला का रोज फिरा म्हणते का?
शिव शिव भोजन चालू करा म्हणा सालेसेरी. शिवभोजन.
हं.
शा आता तुम्ही मतदान करायला चालले तर तुमच्या काही अपेक्षा काही सांगा ना आम्हाला. म्हणा आम्ही जे निराधार आहोत तर आपल्याला जेवण काही पाहिजे, दोन टायमाचं जेवण पाहिजे. आता ह्या वयात कोणत्या अपेक्षा राहणार आहे नाही का?
असे कोण करते?
तर सांगा ना शासनाले.
हं?
शिवभोजन पाहिजे म्हणा
<laughs>
सालेसेरीमध्ये.
आता जे काही नि निराधार आहे तर ग्रा- तुमच्या सोयी कोण करावं? ग्रामपंचायतवाल्यानं करावं नाही का?
हा. हा.
आता म्हाताऱ्या माणसाला का पाहिजे?
हं.
रोजगार हमीचं जेवण बंद झालं का?
हं?
रोजगार हमीचं जेवण बंद झालं?
हो. कसे?
अजून काही अपेक्षा?
कसंही भेटे ते आहे ना?
हा.
कसंही भेटे.
सरकारचा भेटेच या लोकांनी मस्त केला.
हम्म.
कसा चालू होता.
अ, काँग्रेस काँग्रेस चांगला आहे का अ, काय चांगला आहे?
गरीब
बीजेपी चांगला आहे?
गरीब गुंड्याला कसाही भेटे.
माणसं चांगले आहे म्हणा, पार्ट्या चांगल्या नाही.
पार्टी पार्टी चांगली आहे का माणसं चांगली आहे? अम, अ, तुम्हाला काय वाटते, प्रमोदराव घरडे आले पाहिजे का?
हा.
प्रमोदराव घरडे मतदान करणार आहे तुम्ही?
कोणाला करू? आमचा काय कोण ठेका बांधलाय का? का आम्हाला काय दोन पैसे दिला का?
आता जेवण द्या म्हणा आम्हाले, आम्ही निराधार आहोत. ह्या वयात आम्हाला का पाहिजे? दोन टायमाचं जेवण नाही का?
हा.
वृद्धा आश्रम बांध म्हणा साले सेवे.
जे काही हे म्हातारे माणसं आहे यायले यायचे जबाबदारी घ्या म्हणा, यायला सांभाळून कोण आहे का नाही?
तेच आहे का नाही?
आता एक तर बुढी नाही आहे, मग
उड्डी नाही, कोण करावा?
नाही तर मग बुढी करून दे म्हणा गव्हर्नमेंट.
कोण करा? <laughs> नाही तर आता बायका मेल्या तर बायका.
तेच आहे का नाही?
बो- बोला चालायला नाही आहे. ह्या बुढ्या माणसाला एखादी गार्डन पाहिजे नाही का?
आता बोला चालाले आसरा
हम्म. गार्डन पाहिजे नाही का?
खाता
कसाही व्यायाम, हातपाय मोकळे, कोणी बोलते.
खाता. हो, नाही ना कोण. त्याला आता स्वयंपाक पाणी बनवतो.
हम्म. मग मतदान करायला जाता
मग जाईना त्याला आपल्याला का करायचं आहे कोणाला?
नाही?
आपल्या मनाचा राज आहे नाही का?
हो, फक्त एस टी फुकट केली, आता काय रोज फिरा म्हणते का का म्हणते ते सरकार?
हां
<laughs> पंच्याहत्तर वर्ष म्हातारा म्हाताऱ्याला एस टी फुकट आहे म्हणते, तर काय रोज फिरा म्हणते?
हां.
आणि नातलग तर पाहिजे. <laughs> आणि रोज रोज जाऊ आपण भावाच्या घरी तर आपल्याला उभं तर केलं पाहिजे. <laughs>
त्याला आता पाणी गरम करतो.
हो, करा पाणी गरम थंडीचं.